महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक असा एक कायदा येऊ घातला, त्याचं बिल आलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे बिल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन वेळा येऊन गेलं, पण विरोधकांनी जो काही विरोध केला म्हणून ते बिल आलं नाही, त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही. नक्षलवादी संघटनेच्या नावाखाली जे काही आपलं संघटन असतं त्यामध्ये आपल्या सामाजिक संघटना असतात, एन जी ओ असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनेच्या माध्यमातून समाज उपयोगी सोशल वर्क आपलेच काही कार्यकर्ते करत असतात. हा जर कायदा आला तर निश्चित प्रमाणात ह्या सगळ्या संघटनांना, एन जी ओजला ह्या कायद्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. बिलाचं अवलोकन केलं असता त्या बिलामध्ये, अख्ख्या बिलामध्ये कुठेही नक्षलवादी संघटना असा उल्लेखच नाही. त्यामध्ये फक्त संघटना, संघटना म्हणजे काय, व्यक्तींचा झालेला समूह, त्यातनं झालेली संघटना, त्यातनं रजिस्टर्ड झालेले एन जी ओज, ह्या सगळ्या संघटना म्हणजे संघटना. मग तुम्ही जर विधेयक नक्षलवाद्यांच्या नावाखाली जर आणत असाल तर ह्या विधेयकामध्ये नक्षलवादी संघटना हा शब्दच नाही. नमस्कार, मी Adv.Milind Pawar, पुणे जिल्हा न्यायालयात आणि मुंबई उच्च न्यायालयात वकिली करतो. आता सध्या महाराष्ट्राच्या ज्या काही घडामोडी चालल्यात <clears throat> त्या घडामोडी पाहता महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक असा एक कायदा येऊ घातला, त्याचं बिल आलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे बिल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन वेळा येऊन गेलं, पण विरोधकांनी जो काही विरोध केला म्हणून ते बिल आलं नाही, त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही. आता ह्या बिलाचं समर्थन करताना सत्ताधारी असतील किंवा मुख्यमंत्री असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या काही नक्षलवादी संघटना आहेत त्यांचं कार्य हे फक्त नक्षल नक्षलेट एरियामध्ये होतं आणि ते हळूहळू आता शहराच्या लेवलपर्यंत पोचले आणि ते कुठंतरी बंद पाडायचं असेल, नक्षलवाद निपटून काढायचा असेल आणि म्हणून हा कायदा आवश्यक आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. पण एक वकील म्हणून मी ते बिल पाहिलं तर त्यामध्ये असं दिसतं की नक्षलवादी संघटनेच्या नावाखाली जे काही आपलं संघटन असतं त्यामध्ये आपल्या सामाजिक संघटना असतात, एन जी ओ असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनेच्या माध्यमातून समाज उपयोगी सोशल वर्क आपलेच काही कार्यकर्ते करत असतात. हा जर कायदा आला तर निश्चित प्रमाणात ह्या सगळ्या संघटनांना, एन जी ओजला ह्या कायद्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो असं एक वकील म्हणून ते सगळं ते बिल पाहिल्यानंतर मला असं वाटतं. तर एकंदरीत हे विधेयक जर आपण पाहिलं तर त्या समितीचे अध्यक्ष आहेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली बिल आणण्याचा प्रयत्न केला, अजून बिल काही ते मंजूर झालं नाही आणि म्हणून कायद्यात रूपांतर झालेलं नाही. आता यामध्ये जनसुरक्षा विधेयक म्हणजे नेमकं काय आहे, तर जे काही बिल आलं आहे किंवा काय, आता ते सगळं आता सध्या अजून त्याचं त्यावर उहापोह होईल भरपूर, पण ज्या वेळेला ते महाराष्ट्रामध्ये आलं आणि ह्या सामाजिक संघटनांना कळलं तर समाजामधून या विधेयकाला प्रखर विरोध होताना दिसतोय. आणि म्हणून हा नेमका कायदा काय येतोय, बिल काय आहे, यावर कुठेतरी चर्चा व्हायला पाहिजे. तर त्यामध्ये त्यामध्ये असं दिसतंय की सरकारच्या म्हणण्यानुसार नक्षलवादाचा धोका फक्त नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागापुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही आला आहे. आणि म्हणून ह्या नक्षलवादी संघटनांचं लोन शहरापर्यंत प्र पसरत चाललं आहे आणि त्याला कुठंतरी प्रतिबंध घालायचा म्हणून आम्ही हा विधेयक आणतोय, असं त्या कायद्याचं कायद्याला सपोर्ट करताना असं सरकारच्या वतीने सांगितलं जातं. पण आता मी हा कायदा पाहिला, तो बिल पाहिला, कायदा नाही बिल पाहिला, तर ते बिलाचं अवलोकन केलं असता त्या बिलामध्ये, अख्ख्या बिलामध्ये कुठेही नक्षलवादी संघटना असा उल्लेखच नाही. त्यामध्ये फक्त संघटना, संघटना म्हणजे काय, व्यक्तींचा झालेला समूह, त्यातनं झालेली संघटना, त्यातनं रजिस्टर्ड झालेले एन जी ओज, ह्या सगळ्या संघटना म्हणजे संघटना. मग तुम्ही जर विधेयक नक्षलवाद्यांच्या नावाखाली जर आणत असाल तर ह्या विधेयकामध्ये नक्षलवादी संघटना हा शब्दच नाही. आणि म्हणून सरकारचा डाव काहीतरी वेगळा दिसतोय असं एकंदरीत या विधेयकावरनं दिसतंय. आता या विधेयकाच्या सुरुवातीलाच त्यांनी म्हणले, व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधी किंवा त्या अनुषंगिक बाबींसाठी तरतुदी करण्यासाठी विधेयक आणलं जात आहे. यामध्ये बेकायदेशीर कृती करणाऱ्या संघटनांविरोधात कारवाईची तरतुदी. म्हणजे विधेयकाच्या सुरुवातीला जर सरकारचं असं म्हणणं असेल तर नक्षलवादी संघटनांना प्रतिबंध करण्यासाठी हा कायदा आम्ही आणतोय, तो येऊ घातलाय असं सरकार म्हणतंय, पण विधेयक जर पाहिलं तर नक्षलवादी संघटना हा शब्द त्यातनं मिसिंग आहे. आणि म्हणून त्यांच्या विधेयकानुसार यामध्ये बेकायदेशीर कृती करणाऱ्या संघटनांविरोधात कारवाईची तरतूद. याचा अर्थ काय निघतो, एक वकील म्हणून मला असं वाटतं की ज्या काय आपल्या संघटना आहेत, मग साधे गणपतीचे मंडळ असतील, वेगवेगळ्या संघटना असतात, वेगवेगळ्या ब्रिगेड, प्रत्येक जाती धर्माच्या संघटना आहेत आणि या संघटनेच्या माध्यमातून समाजाकरता कार्य चालू असतं आणि यामध्ये बेकायदेशीर कृती करणाऱ्या संघटनांविरोधात कारवाईची तरतूद. आता आपण संघटना जर पाहिल्या तर बऱ्याचशा संस्था संघटना ह्या चॅरिटी कमिशनर रजिस्टर्ड असतात.
जर एखाद्या संस्थेने बेकायदेशीर कृत्य केलं तर भारतीय दंडविधानाचे कायदे आहेत, चॅरिटी कमिशनर तिथं बसलेत, काय आर्थिक काय आर्थिक घोटाळे झाले तर त्यासाठी कायदा वेगळा आहे. मग बेकायदेशीर कृती करण्याविरोधात, संघटनेच्या विरोधात हे नवीन विधेयक आणायचं काही कारण नाही. पण एक अन्यामागं असं दिसतंय की जे लोक सरकारच्या विरोधात कोणी बोलतात, संघटनेच्या माध्यमातून बोलतात, त्यांचा आवाज बंद करायचा असेल तर या विधेयकाचा वापर होऊ शकतो असं एक वकील म्हणून मला आज निदान आज वाटतंय. आता संघटना आणि बेकायदेशीर कृत्यांचा व्याख्येवर आक्षेप असं या विधेयकामध्ये म्हटले, तर त्यामध्ये सरकार काय म्हणते, यात संघटना म्हणजे व्यक्तींचं कुठलंही संयोजन, समूह किंवा गट असा आहे, मग तो कोणत्याही विशिष्ट नावाने ओळखला जात असेल किंवा नसेल आणि कोणत्याही कायद्याखाली नोंदणी केलेला असेल किंवा नसेल. आता ऑथोराईज संघटना कधी असतात, ज्या वेळेला चॅरिटी कमिशनरला त्याची नोंद होती, म्हणजे ते ऑथोराईज संघटना झाली, एन जी ओ झाली. आता यात त्यांनी काय म्हणलं आहे, कुठल्याही कायद्याखाली रजिस्टर्ड असेल किंवा नसेल, म्हणजे याचा कायद्याचा अर्थच असा निघतो आहे की तुम्ही कुठल्याही व्यक्तीला तू बेकायदेशीर कृत्य केलं या कायद्याखाली त्याला दोषी धरून ते कारवाई करू शकतात. तसेच कोणत्याही लिखित घटनेद्वारे त्याचं नियमन केलं जात असो किंवा नसो असा अर्थ देण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही हे कायदा आणून काय करताय की ज्या संस्था रजिस्टर्ड आहेत त्यांनी बेकायदेशीर कृत्य केलं, त्यांच्यावर कारवाई होतीच, आजही कायदा कारवाई होती, पण यात तुमचं म्हणणं काय, रजिस्टर्ड असो नसो, म्हणजे एखादा पाच सहा लोकांचा एखादा समजा एक ग्रुप तयार झाला, कुठेतरी ट्रिपला गेले आणि त्यांच्या हातून काहीतरी तिथे गोंधळ झाला, तरी या कायद्याखाली तुम्ही कारवाई करू शकता. या विधेयकामागचा अर्थ असा निघतो असं एक वकील म्हणून मला वाटतं. आता या संघटनेच्या या व्याख्येमुळे विधेयकावर आक्षेप घेतला जातो. अशा संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार शासनाला असणार आहे या विधेयकानुसार. म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर ते कारवाई करू शकतात, संघटना राहिली बाजूला, पण कायद्याचा वापर करून तू या संघटनेचा मेंबर आहे. कायद्यात विधेयकात काय म्हणलं त्यांनी, ती संघटना रजिस्टर्ड असो नसू, पण सरकार काय करणार, तू अमुक अमुक संघटनेचा मेंबर आहे आणि म्हणून तुझ्यावर कारवाई. ती संघटना रजिस्टर्ड नाही आहे. म्हणजे संघटनेच्या नावाखाली इंडिव्हिज्युअल व्यक्तीला, मग त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रेस रिपोर्टर असतील, कलाकार असतील, सामान्य माणूस असेल, कोणालाही या कायद्याखाली ते <clears throat> दोषी धरू शकतात किंवा त्याच्यावर कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करण्यापर्यंत करू शकतात, असं एक वकील म्हणून या विधेयकाचं विवेचन करताना मला वाटतं. आता परत असं म्हणलं आहे, सरकारच्या विरोधात आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना कोणत्या सामाजिक संघटनेला किंवा समूहाला बेकायदा ठरवून संबंधितांना अटक करण्याचे अधिकार त्या विधेयकामुळे सरकारला मिळणार आहेत.
अशी कोणती संघटना बेकायदेशीर संघटना आहे किंवा तशी झालेली आहे असं शासनाला वाटलं, त्याला बेकायदेशीर संघटना असण्याचा शासकीय अधिसूचना काढून घोषित करणार आहे. म्हणजे एखादा जर ग्रुप असेल आणि गव्हर्नमेंटला, सरकारला असं वाटलं की याला बेकायदेशीर ठरवायचं, तर या कायद्यानुसार त्या संबंधित ग्रुपला संघटनेच्या नावाखाली ते बे इलिगल जाहीर करू शकतात. म्हणजे इतका हा त्रासदायक कायदा असणार आहे. आता असे हे जे काही बेकायदेशीर कृत्य करतात त्यामध्ये कुठल्याही प्रकारची संघटना गुंतलेली असेल किंवा तिच्या उद्दिष्टानुसार कोणतेही माध्यम, साधन किंवा अन्य कुठल्या गोष्टीमार्फत प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे अप्रेरणा देत किंवा मदत करते अशा संघटना बेकायदेशीर संघटना ठरतील असं देखील या विधेयकामध्ये म्हटलेलं आहे. यावर आता बरेचसे सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलेत की हा कायद्याला आक्षेप नाही, हा कायदाच येता कामा नये. हा कायदा जर आला तर हा लोकशाहीला घातक ठरेल, पूर्ण सगळं संघटन संघटना सरकारच्या हातामध्ये जाईल आणि कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आज आंदोलन करताना दिसत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एक एप्रिलपर्यंत सरकारने आक्षेप नोंदवायला सांगितलेत आणि एक वकील म्हणून मला असं वाटतं आक्षेप नोंदवण्यापेक्षा हा कायदाच न आलेला बरा, कारण हा कायदा आणण्याचं कारण सरकारच्या मनात पाप आहे, सरळ मनाने हा कायदा येत नाही. हा जर कायदा आला तर सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, त्यामध्ये पत्रकार असतील, कलाकार असतील, सामान्य जनता असतील, यांना दोषी ठरवून अडकवण्याचं षडयंत्र सरकार करू शकतं एक वकील म्हणून असं मला वाटतं. धन्यवाद.